हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप मजेत आणि आनंदात असतील. तर आजचा दिवस खूप छान सुरू झालेला आहे. ते म्हणजे आज सकाळी सकाळी लवकर उठले सगळेजण. आणि तसं तर लवकर माहेरी आल्यावर उठणं करावंच लागतं ह्यावेळेस, कारण काय झालं आहे की शरू रोज सकाळी लवकर उठत असतो, त्याच्यामुळं मला रोजच लवकर उठावं लागतं. तो उठला की मला म्हणजे तो मला उठवतोच, त्याच्यामुळं उठावंच लागतं. पण आज वेगळ्या कारणासाठी उठलेलो होतो, ते म्हणजे आज कुठेतरी बाहेर फिरायला जायचं आहे. ते म्हणजे कुठे चाललो आहे तुम्हाला पुढं सांगते. सगळी तयारी झालेली आहे बघा. आणि आता पाणी वगैरे आले, त्याच्यामुळे थोडीशी गडबड चालू आहे इकडे. आणि चपात्या वगैरे बांधून घेतलेत सोबत. मुलांसाठी जो लागणारा खाऊ आहे, म्हणजे मग इकडं तिकडं बाहेर गेले की मुलांना बाहेरचा खाऊ द्यायचा, मग त्याच्यापेक्षा आपल्यासोबत काहीतरी असलेलं बरं असतं. म्हणून असं चटरबटर म्हणतात ना, ते वरचं काहीतरी खाऊ घेतलेलं आहे सोबत आमच्यासाठी चटण्या, लोणचं. आता बघू कितपत खाणं जमतंय ते, पण घेतले तरी. सकाळी सकाळी आईच्या इथं गडबड चाललेली आहे, देवपूजा वगैरे सगळं चाललंय.
एका बाजूला पाणी भरायची गडबड
पाणी आलेलं आहे एका बाजूला आणि एका बाजूला मुलांची सकाळी सकाळची गडबड. सकाळी उठलं की शरूचं काही ना काहीतरी त्याला खायला लागतंच लागतं, म्हणजे तोंड फक्त चालू पाहिजे असं. मग त्याला सकाळी उठल्या उठल्या गडबड करतो म्हणून टोमॅटो दिला खायला. आणि तोपर्यंत त्याला सकाळी उठलं की रोज भूक लागते म्हणजे लागते, त्याला सकाळी लवकर हवं असतं. मग इकडे जरा उपमा बनवायला घेतलेला आहे. आणि उपमा बनवताना आता याच्यासाठी काही शेंगदाणे शरीराला टाकणार नाही मी, अजून शेंगदाणे त्याला वापरत नाही, कारण चुकून एखादा अडकू शकतो म्हणून. पण पोह्यामध्ये किंवा उपम्यामध्ये जर शेंगदाणा वगैरे टाकायचा असेल ना, तर असा तळून घ्यायचा आणि बाजूला ठेवायचा. आणि जेव्हा पण तुम्ही खायला वगैरे ताट भरून देत असाल, प्लेटमध्ये नाश्ता देत असाल, तर त्यावेळेला त्याच्यावरून टाकायचा, म्हणजे कुरकुरीत राहतो आणि मऊ पडत नाही. त्याच्यामुळे कुठलाही खाणं असू दे, खायला मस्त वाटतं. पोह्यामध्ये तर खूप छान लागतो असा खायला. तर मम्मीनं बघा इकडं देवपूजा तिची पण चालू आहे. आणि सकाळी सकाळी आवरून आम्ही कुठं चाललोय.
चला झालेली आहे सगळ्यांची तयारी, गडबड बघा आता. चला बॅगा उचलायची आणि जायचं. आज शरू तयार झालाय, बाकीचे सगळे पुढे गेलेले आहेत.
हाय सगळ्यांना, हाय. ए शरू, हाय कर की.
चला हाय करा, हाय हाय करा. चला रडताय तुम्ही. आजी झालं का?
चला.
चला लवकर, गडबड गडबड गडबड. सांगतो कुठे आहे शरूचा? चला रडू नको.
मामी गेली ना सोडून, मामी गेली ना सोडून.
हा पुढे गेली.
ए मामे, अशी करतेस वे ग, सोडून जातेस वे त्याला?
नाही सोडलं मी त्याला, मी कशाला सोडते?
जे रडतंय की.
चल बाय माझी.
चला.
अजिबात.
सद्गुरू कर.
हॅलो हाय नमस्कार मंडळी. चला सर्वांनी आता आज फिरायला चाललोय, ते म्हणजे कणेरी मठला सगळ्यांची ट्रिप. तर आता तिथे गेल्यावर तुम्हाला सगळं बघायला मिळेल.
बच्चाची आपण माग
Can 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 घेतले का? घेतलेत हो, 3 घेतलेत.
वन.
शरू तू
हो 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 की
बस नसला बसू दे,
ये ये
पुढं कोण बसू दे का बसू दे माग.
ये की तू साऊ बस मागे पुढं, पुन्हा रडायला तर पुन्हा देतो आम्ही तुला.
त्याला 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 ते
बर
त्याचं बूट घेतलं का ग?
का मम्मा मम्मा करू नका काय बरं का, मम्मा मम्मा करू नका, इथं खेळा दादा बरोबर.
ती बघ की दादा जेवायला बसले आणि काम झाले दादा.
काय ए खाऊची पिशवी घेतली का त्यांची पोराची? खाऊची पिशवी घेतली का? चिरमुरा फरसाना बघा एकदा, मेन तीच आहे, चटणीचा डबा ते सगळं आहे ना.
आता ही आमची गाडी म्हणजे घरचीच गाडी आहे आणि आम्ही कुठं पण जायचं असेल तर ह्याच गाडीनं जातो आणि एकदम भारी, एकदम मजा येते. फक्त उन्हाळ्यात जायचं ना खूप त्रास होतो, कारण काय होतं पुढं बसणाऱ्याला काही त्रास होत नाही, पण जेव्हा काही जण मागे बसतात ना त्यांना एवढं उकडून गरम होतं ना खूप जास्त, कारण जास्त आपण त्याला खिडक्या पण ठेवू शकत नाही त्या गाडीला, कारण पाऊस वगैरे परत माल वगैरे द्यायचा असतो त्यावेळेला पाऊस वगैरे येण्याची भीती असते, त्यामुळे खिडक्या जास्त काढता येत नाहीत आणि त्याच्यामुळे एवढं जास्त गरम होतं ना, त्यामुळे मला मागं तर बसायला आवडतं, पण अशा वेळेस मी गरमीत अजिबात मागं बसत नाही आणि ते मी पुढं बसते. आणि शरू पण आज असल्यामुळं त्याला तर पुढंच बसायचं आणि ही आमची तर छोटी मोठी चिल्लर पार्टी, त्या तर सगळ्यांना पुढंच पाहिजे असतं.
आणि आता आष्ट्यामध्ये नाश्ता करायचा आहे का नाही?
त्यामध्ये करायचा नाश्ता.
हा आष्ट्यामध्ये करायचा नाश्ता. अरे थांब थांब, मामाने कोणा कोणाला घ्यायचं बघ, गडबड बघ त्याची.
तिकडून उतरा बाया, तिकडून उतरा.
इकडे इकडं इकडून उतरे प्रिया. चल.
आता सकाळी ना निघताना काहीच नाश्ता वगैरे काहीच केलं नव्हतं आणि त्यामुळे इथं आल्यावर एवढी आम्हाला भूक लागलेली ना, तर कधी एकदा नाश्ता करण्याचं झालेलं, म्हणून आम्ही आष्टामध्ये नाश्ता करायला म्हणून थांबलो होतो. तर नाश्ता होता तो कढीवडा म्हणून घेतलेला, पण तो आम्हाला अजिबात आवडला नाही, कारण तेलकट एवढं जास्त वाटत होतं ना की काय सांगायचं, खूप जास्त. आणि त्यात झालं काय माहिती आहे का, आम्हाला त्यांनी नाश्ता दिला आणि त्यानंतर ते भाजी घेऊन चालले होते, जाता जाता त्यांची भाजी अशी पूर्ण पडली खाली सांडली आणि ती बघून तर अजिबातच मला खावंसं वाटेना, त्यामुळे ते काय नाश्ता काही जास्त केला नाही.
मज्जा. आता कुठं बसलाय
परत निघालो पुढच्या प्रवासाला.
मामा? कुठे गेला?
इकडे तोंड पुसे.
त्यांची गाडी चालली बघा, त्यांची त्यांचीच. हा
हो इकडे गाडी चालू होईल ना.
मामा, हा हा मस्त. पुढे लय ऊन लागत होतं बाई, बरं वाटतंय आपलं. कसं तोंड केलंय पुसून टाका.
थोडासा.
कणेरी मठ इथून आहे अजून 3 किलोमीटर. तोपर्यंत आम्ही आलो या हॉटेलमध्ये जेवायला. म्हटलं मस्तपैकी आधी जेवण करूया, म्हणजे ती जेवण करणार आहे पोट भरून, नंतर मग आम्ही जाणार आहोत खेळायला गार्डनमध्ये, मठामध्ये. तर आता छानपैकी जेवण करून या. खूप मेन म्हणजे भूक जास्त तर लागलीच आहे, पण सगळ्यात जास्त गरम झालेलं आहे. गाडीमध्ये काय सुचतंय,
मग काय.
एवढं गरम होतंय भयंकर. चला जेवण करून घेऊया आधी. या तर जरा बरं वाटायला लागलं नाही? छान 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 छान, गार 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 गार. मस्त पेंटिंग बघा किती छान आहे. 2 टेबल जोडून घेऊया की, 2 टेबल जोडायला.
आता आम्हाला ना या हॉटेल एक जणांनी रेफर केलं होतं दादाला, त्याच्यामुळे त्याने ह्याच हॉटेलमध्ये आम्हाला घेऊन आला होता.
लावायचं लावाय पहिला लावलाच तोपर्यंत. चला या.
आणि त्या त्या आल्या आल्या पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा मुलांना फिक्का डाळ तडका आणि भात असा आम्ही ऑर्डर केला होता, जेणेकरून सगळ्यात पहिल्यांदा मुलं खातील आणि निवांत खेळतील.
हा
त्यानंतर मग आमचं आम्ही आरामात जेवण करू शकतो. पण आता डाळ तडका मागवलेला नंतर वाटत होतं एवढा तिखट तर नसावा जेणेकरून मुलांना खाता येईल, कारण मुलांना तिखट म्हणलं की, आणि त्यांना मी सांगितलेलं की वरून त्याच्यावर तुपाची धार वगैरे टाका किंवा काहीतरी टाका जेणेकरून जास्त तिखट वाटणार नाही.
तो
ते म्हणले जास्त तिखट असणार नाही, त्यामुळे मग ते ऑर्डर केलं.
सॉरी सॉरी विसरले, बोलत बोलत काय लक्षातच आलं नाही मला.
बघा इथं आलाय भात आणि वरण बारक्या मुलांसाठी. इथं बघा आम्ही आणल्या चपात्या आणि लोणचं
इथं थांब बाळा, बघा घ्यायला लागले.
घरून आणले.
शरू गुड्डू इकडे घे, चल तुझ्या डाळ देते तुला. मामाचं काय चाललंय? मोबाईल बघायचं
मामा चाललाय मोबाईल बघायचा.
नाही, नुसता नाही, डाळ घालायची त्याच्यावर. ए हो ते प्लेन डाळ, प्लेन खाणार आहे भात, तर डाळ डाळ घालायला लाव.
मामाची मोबाईल.
तिखट नाही बाळा, काय नसते डाळ, खाता येणार नाही तुला तसं. थोडंसं घालते तुला, अजून पाहिजे तर मग घे. हा
खरं तर आम्हाला दादाच्या एका मित्राने रेफरन्स दिला होता म्हणून आम्ही या हॉटेलमध्ये आलो होतो. शोधत शोधत अगदी आम्ही मागं गेलेलो, परत आणि फिरून आलेलो ह्या हॉटेलला. तर आता ह्या हॉटेलमध्ये आम्ही ऑर्डर काय काय केली ते सगळ्यात पहिल्यांदा सांगते. ते म्हणजे आम्ही व्हेज रस्सा ऑर्डर केलेला, पनीर टिक्का मसाला ऑर्डर केलेला आणि डाळ तडका प्लेन आणि भात एवढंच फक्त ऑर्डर केलेलं. आणि बाकी चपाती वगैरे बाकी सगळं आम्ही घरून घेऊन आलो होतो. पण तुम्हाला सांगते या हॉटेलमधली भाजी एवढी छान होती ना, खूप छान टेस्ट होती. म्हणजे आजपर्यंत माझ्या अख्ख्या आयुष्यामध्ये मी एवढं सुंदर जेवण खरंच जेवले नव्हते, ते पण व्हेजमध्ये.
त्याच्यामुळं जर कोणी इकडच्या साईडनं कणेरी मठला वगैरे जाणार आहे किंवा इकडून पुढं कुठं पण प्रवास करणारे असतील ना, तर त्यांनी या हॉटेलमध्ये जर जेवायला तुम्हाला यायचं असेल तर या हॉटेलमध्ये नक्की या. या हॉटेलचं नाव आहे रवी किरण म्हणून लॉजिंग, the Ravi Kiran lodging असं हॉटेलचं नाव आहे. पण खूप छान जेवण होतं एकदम, की आम्हाला असं वाटत होतं की किती जेवण आणि किती नाही, एवढं सगळं जेवण, एवढं छान जेवण होतं. त्याच्यामुळं नक्की तुम्हाला जर यायचं असेल तर मी तुम्हाला नक्की ह्या हॉटेल मध्ये येण्यासाठी म्हणून तुम्हाला नक्की सांगेन. तर झालं आता जेवण वगैरे झालं मस्त आणि आता जायचं आहे पुढे. बघूया आता कणेरी मठमध्ये काय काय बघायला मिळते, काय काय मजा करायला मिळते.
चला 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 ट्रेन मध्ये बसायला चला लवकर चला. ते बघा आम्ही बघा बरं कसं मामा आहे का काय आमचं टेन्शन तुम्हाला सांगा बरं. एकदम आरामात बस बस तो नाही
आता तिकडे जा की, आता आतुकडे जा की.
माग बसच बाळा आपण. हाय हे ए ए ए
लांब पोराला किती घेतलं?
हा अरे तू हेच काय विचारते किती घेतलं का? कसं वाटतंय?
मस्त मस्त वाटतंय, छान छान.
झालं काय?
अहो, झालं काय? नाही नाही, थांबला आता त्याच्या पुढे जाऊन.
चला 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 पला पला पला. कसं वाटतं कसं वाटतं कसं वाटतं?
छान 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 छान.
चला म्हणा 500 फेऱ्या मारा. झुक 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 झुक
होय, एवढा मारते ते तिथं गेले की बंद करणार आता.
झुक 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 आगी न गाडी दुरांतरेच्या हवेत सोडी झाली संपलं.
संपलं.
2 फेरा 10 रुपयाला एक राऊंड संपले.
मग.
आता आम्ही इथं आलो आणि आल्यानंतरच आम्हाला कळालं की सगळ्याच जे काय गोष्टी करायच्या असेल त्या सगळ्यांना तिकीट आहे वेगळं वेगळं. आम्हाला वाटलं की सुरुवातीलाच एक काहीतरी चार्ज असेल जेणेकरून आतमध्ये एंट्री केल्यावर तुम्हाला सगळं काही फ्री असेल नंतर, म्हणजे सुरुवातीला एंट्रीला काहीतरी फी असेल तर ठीक आहे. पण इथं आल्यानंतर कळालं की प्रत्येक गोष्टीला एक वेगळेच चार्ज करणार आहेत हे. मग काय आम्ही काही जास्त काही करत बसलो नाही, कारण मुलांना ते काय समजणार पण नव्हतं एवढ्या सगळ्या गोष्टी. कारण एक सुरुवातीला एंट्री फी असल्यानंतर काय वाटत नाही, पण आतमध्ये प्रत्येक गोष्ट आता काय आहे काय माहिती नाही. गेल्यानंतर परत जर मुलांना ते काय आवडलं नाही, केलं नाही, दंगा वगैरे करायला लागले तर मग ते विनाकारण वेस्टेज म्हणतात नको.
जे पण काही इथं बाहेर ठेवलेले काय काय फ्रीवाले होते ना, ते सगळंच आम्ही खेळत बसलो. मग मुलांना खेळायला दिलं हेच सगळं, घसरगुंडी म्हणा किंवा काय हे असलं सगळं मुलांना जास्त आवडतं ना खेळायला, मग तेच खेळायला दिलं.
आता बघा आम्ही इथं आलोय वॉटर ऍक्टिव्हिटी करायसाठी आणि आम्ही जेव्हा बघितलेलं व्हिडिओमध्ये वगैरे व्ह्यूजमध्ये तर त्यावेळेला वॉटर ऍक्टिव्हिटीमध्ये बरंच काय काय होतं. आणि आता हे लहान मुलांच्यासाठी नाही, मोठ्यांच्यासाठी आहे फक्त. आणि म्हणजे 5-6 वर्षाच्या मुलांसाठी, त्यांच्यासाठी, एवढ्या लहान मुलांसाठी नाही. आणि शरूला जायचंय खाली आहे बघा, त्यामुळं काय नाही. आता आज असंच बसायचं. मामाच्या मागं लागलाय बघा, जायचंय म्हणून मामा.
तुला आज जायचंय?
मग
ते बसलं नंतर असं लाड पडलं तर आत या म्हणून.
त्याला नाही येणार, त्याला नाही येणार. नाही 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 दिदू बघायचं आपण इथनं नाही येत. नाही दीदी, दीदी एकटी बसणार आहे. आपण बघायचं असतं, इथनं बसायचं, इथं बसून बघायचं, इथं बसून बघायचं. बघ तर बघ दीदी चालवत आहे का नाही बाळा, आपल्याला जाता येत, लहान आहे.
एवढं सगळं ना आम्ही ठरवलं होतं. आल्यानंतर मस्त खेळायचं आणि पाण्याची ॲक्टिव्हिटी भरपूर दिसत होत्या, करंजा वगैरे. मग मुलांना खेळायला मजा येते ना त्याच्यामध्ये, मग तसलंच करायचं म्हणून ठरवलेलं. मग आलो इथं बघतोय तर काहीच नाही. मुलांचा, ह्या दोन मुलांचा तर बारक्या लय हिरमोड झाला, म्हणजे जास्तच या दोघांना जास्त एन्जॉय करण्यासाठी म्हणून आम्ही आणलं होतं, कारण यांना पाण्यात वगैरे खेळायला मुलांना कशी मजा येते ना, मग तसं काहीतरी असलं तर काही छान वाटतं. पण मोठ्यांना पण असं काहीच नव्हतं विशेष, फक्त म्युझियम वगैरे बघण्यासाठी होतं. आणि मुलांच्या दृष्टिकोनातून मला नाही वाटत हे पार्क योग्य आहे म्हणून. अगदी अशी लहान मुलं जी असतील ना तुमची, जी 5 वर्षांच्या आतली वगैरे आहेत, तर त्यांच्यासाठी हे नाहीच आहे योग्य पार्क, कारण म्युझियम वगैरे मुलांना एवढं आवडत नाही. तर त्यांना फक्त कसं खेळायला किंवा वॉटर ॲक्टिव्हिटी जास्त असतील ते सगळं आवडतं. तर त्याच्यामुळे आम्हाला वाटलं आम्ही चूक केली इथं येऊन, कारण जरा मुलं मोठी झाल्यावर किंवा ना त्यांना बघण्याची काहीतरी आवड असते, त्यानंतर मग येणं इथं खरं चांगलं आहे.
<laughs>
खाली बस, खाली बस. आई.
चला जिकडं जाईल तिकडं पहिल्यांदा उन्हाळा म्हणलं की पहिल्यांदा आला तो म्हणजे रस. आणि इथं रस एवढा भारी ना, ह्यांनी बघा स्वच्छ माशा ह्या असतातच, पण तरी पण यांनी स्वच्छ वगैरे केलेलं आहे. इकडं ऊस हे करायचं चालू आहे, धुवायचं चालू आहे.
चढायला लागलाय तो की.
इकडे शरू काय करतोय बघा.
ऊन एवढं होतं ना, त्यामुळे उन्हामुळे एवढे जास्त हाल झाले आमचे, खूप जास्त. म्हणजे जिथं जाईल तिथं एकतर रस पिऊ वाटतोय, आईस्क्रीम खाऊ वाटते, म्हणजे थंडच सगळं खाऊ वाटतंय. आणि काही फिरायला म्हणजे नकोच वाटत होतं, कारण उन्हामुळे खूप जास्त त्रास होत होता. आणि बाहेरच असं सावली सोडली की नको वाटायचं बाहेर फिरायला. हे म्युझियम होतं, आता इथं जायचं की नाही ते ठरत होतं, पण नाही, पण आम्ही परत गेलो नाही त्या म्युझियममध्ये. इथंच बाहेर जे पण काय होतं ते सगळं बघत उभं राहिलो, कारण आत परत जा, परत गरमी, आणि मुलांना गरमी नाही सहन होत. गरमीनं आतमध्ये मुलं गेली की परत चिडचिड करणार, त्यामुळे आम्ही कुठं नकोच म्हटलं जायला. आणि हे जे तुम्हाला दाखवलं आपली संस्कृती त्यांनी इथं दाखवलेली आहे.
घेतलेले बघा या मध्ये.
पोतराजाचा खेळ, हे सगळ्या आता ज्या पहिल्या रूढी परंपरा ज्या होत्या, ज्या पण सगळ्या गोष्टी होत्या पहिल्या, पण त्या आता सगळ्या बंद होत चाललेल्या आहेत. त्या सगळ्या ह्याच्यातून त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. छान आहे. हा, कमरेला हात देऊन पाय कमर दुखायला लागले ना. बघा कुठं जाईल तिथं ना घसरगुंडी खेळतं हे असं मातीमध्येच. कंटाळा आलाय म्हणा, सगळं फिरून फिरून एवढा कंटाळा आलाय ना. फिरलो नाही तसं काहीच, पण उन्हामुळे सर्वात जास्त कंटाळा आलाय, त्यामुळे काहीच फिरायची इच्छा राहिली नाही. त्याच्यामुळे आम्ही जास्त म्युझियम वगैरे काहीच नाही बघितलं, कारण उन्हाळ्याने एवढा कंटाळा आलाय. पोरं तर कुठं जायलाच नको म्हणाले, नुसतं ते रस पे आईस्क्रीम का थंड पी ह्याच्यावरच चाललंय सगळं. त्याच्यामुळे आतमध्ये कुठंच गेलो नाही आम्ही, कारण मुलं थांबणं शक्य नाही. आत्ताच त्यांना थांबायला नको वाटतं असं झालंय सगळं.
खरं तर आम्ही एवढं ते कणेरी मठ बघण्यासाठी म्हणून एवढ्या लांबून गेलो होतो, पण खरं असं आम्हाला वाटायला लागले आता की मुलांना फक्त झोका आणि घसरगुंडी खेळायलाच घेऊन गेलो होतो की काय, कारण बाकी तर काहीच करायला नव्हतं. फक्त रेल्वेत बसवलं, झोका घसरगुंडी खेळलो आणि आईस्क्रीम रस पिलो बस. आणि बाहेर मेन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही मला वाटतं जेवण करायलाच फक्त बाहेर गेलो होतो असं वाटायला लागले. जाऊ द्यात. पण त्यानंतर काय झालं, थोड्या वेळानं पाऊसच चालू झाला. त्यावेळेला मुलांना खरं मजा जास्त आली. शरूनं तर एवढा जास्त एन्जॉय केला, खूप जास्त. त्यानं अख्खा कणेरी मठ जेवढा एन्जॉय केला नाही तेवढा जास्त त्यांना हा पाऊस एन्जॉय केला.
ते बघा, ते बघा वॉटर पार्क आमचा खुशी. ते वाटते का कुठं गेलो?
तर बघा अशी होती आमची कणेरी मठची मिनी ट्रिप. आणि खरं तर ना तुमची जर लहान अगदी मुलं असतील ना तर त्यावेळेला अजिबात कणेरी मठला जाऊ नका, मी तर असंच सांगेन, कारण आतमध्ये आम्हाला काही विशेष काही वाटलं नाही, कारण मोठ्यांच्यासाठी म्हणजे अगदी थोड्याशा कळत्या मुलांच्यासाठी आहे. आणि जर तुम्ही तरी पण जाणार असाल तर उन्हाळ्यात तर अजिबातच जाऊ नका. तर चला आजचा व्हिडिओ इथं सेंड करते, भेटूया उद्याच्या पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला बाय बाय.